जळगाव जिल्ह्यात मिश्र वस्तीच्या ठिकाणी तसंच इतर ठिकाणी वावरत असताना सण उत्सवांच्या काळात काही समाजकंटकांकडून शस्त्रासंदर्भात कारवाई करा असं वेळोवेळी आदेशित करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं डॉक्टर महेश्वर रेड्डी पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शनपर सूचना देण्यात आलेल्या आहेत. दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी पोलीस नाईक श्रीकृष्ण देशमुख यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम बोदवड ते शेलवड व महालक्ष्मी माता मंदिर तपोवनकडे जाणाऱ्या रोडनं बोदवड तालुका बोदवड जिल्हा जळगाव इथं हातात तलवार व कोयता घेऊन दहशत माजवीत आहे अशी माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं सदरची माहिती पोलीस नाईक श्रीकृष्ण देशमुख यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना बातमी कळवली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखा जळगावकडील पोलीस उपनिरीक्षक Sharad Bagal, police head constable Pritam Patil, police अंमलदार रवींद्र चौधरी यांचं पथक तयार करून त्यांना मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांनी बोदवड पोलीस स्टेशन येथील मिळालेल्या माहितीप्रमाणे बोदवड ते शेलवड व महालक्ष्मी माता मंदिर तपोवनकडे जाणाऱ्या रोडनं पथकातील अधिकारी व कर्मचारी असं जाऊन पाहता इसम नामे पुरुषोत्तम श्रावण वंजारी वय सव्वीस राहणार माळीवाडा बोदवड हा त्याच्या कब्जात तलवार व कोयता बाळगत दहशत माजवीत असताना मिळून आलाय. त्याच्या ताब्यातून एकूण साडेचार हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं त्याच्या विरुद्ध बोदवड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.